सालाबादप्रमाणे याही वर्षी दिवाळी आनंद मेळ्याचं आयोजन जगदंब प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलं आहे. प्रभाग क्रमांक 5च्या नगरसेविका रंजना भानसी आणि शालिनी पवार हे प्रदर्शन भरवत असतात. बचत गटातील महिलांना रोजगार प्राप्त व्हावा हा प्रदर्शन भरवण्यामागचा उद्देश आहे. भाजपाचे विजय साने यांच्या हस्ते प्रदर्शनाचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. जगदंब प्रतिष्ठानच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अशा प्रदर्शनातून गृहउद्योगांना चालना मिळेल असं मत विजय साने यांनी व्यक्त केलं.
लोकांना प्रोत्साहन मिळावं म्हणून हा आनंद मेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी माहिती घेतली, गेले 6 वर्षापासून अशा प्रकारचं आयोजन हे दरवर्षी त्या करत असतात. मी त्यांना सांगितलं की एक दिवसाच्या ऐवजी 2 दिवस हा जर ठेवला तर स्टॉल धारकांना सुद्धा थोडासा त्याच्यामधून जास्तीचा फायदा हा होऊ शकतो. आणि
माजी नगरसेवक अरुण पवार यांनी शालिनी पवार आणि रंजना भानसी यांचे कौतुक केले.
शालिनी पवार आणि रंजना भानसी यांच्या माध्यमातून हा आनंद मेळा गेल्या 7 वर्षापासून सातत्याने आम्ही सुरू करत असून त्याच्यामुळे वॉर्डातील किंवा प्रभागातील सर्व महिलांना किंवा व्यावसायिक महिलांना त्याचा पूर्ण फायदा होतो. नागरिकांना चांगल्या चांगल्या वस्तू कमी दरात या ठिकाणी मिळतात.
बचत गटांना काम मिळावं हा यामागचा उद्देश असल्याचं नगरसेविका रंजना भानसींनी सांगितलं.
त्यांना सगळ्या म्हणजे प्रभागातील सगळ्या लोकांना त्याचा आनंद घेऊन आणि त्यांच्या दिवाळीनिमित्त प्रत्येकाची दिवाळी चांगली व्हावी यासाठी सगळ्यांना म्हणजे ज्या महिला उद्योजकांना आम्ही काम मिळवून देऊन या प्रभागातील लोकांपर्यंत आम्ही दोघी नगरसेविका आम्ही जातो आणि त्यामुळे सगळ्या नगर वार्डातील प्रभागातल्या लोकांनी याचा पूर्णपणे आनंद घेऊन आणि सगळे खाद्यपदार्थांचा पण सगळ्या आनंद मेळा घेतलेला आहे.
एकाच छताखाली सर्व वस्तू उपलब्ध होत असल्यानं आनंद मेळ्याला हजारो ग्राहक हजेरी लावत असतात अशी माहिती महिलेनं दिली.
महिलांना बराच आनंद याच्यात मिळतो आणि सर्व भाविक आमच्या एरियातले सगळे आनंद लुटतात महिला.
या आनंद मेळ्याचं सूत्रसंचालन मी गेली 5-6 वर्ष करते. अतिशय मजा येते, खूप आनंद येतो.
या प्रदर्शनात कपडे, फराळाचे पदार्थ, चटकमटक खाद्यपदार्थांशिवाय ड्रेस मटेरियल, इमिटेशन ज्वेलरी, चादर, गृहोपयोगी वस्तू, बेडशीट, खेळणी असे स्टॉल उपलब्ध आहेत. या स्टॉलची पाहणी उपस्थित मान्यवरांनी केली. दिंडोरी रोडवरील श्रीकृष्ण मंगल कार्यालयात हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यावेळी मंगला शिंदे, सुनील केदार, श्याम पिंपरकर, शर्मा, दिगंबर धुमाळ, किरण काकड, अतुल वाघ यांच्यासह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मोरे, पंचवटी.